कोल्हापुरात जिल्हाधिकारी महाराणी ताराराणी कार्यालयाच्या प्रवेशद्वारात आणीबाणीची माहिती देणारे प्रदर्शन भरवले आहे. अशोक स्तंभराज मुद्रा ऐवजी संगोलचे चित्र लावल्यावरून वंचित बहुजन युवा आघाडी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रमक आंदोलन करीत संगोलऐवजी राजमुद्रा लावावी याबाबत जिल्हाधिकारी प्रशासनाला जाब विचारण्यात आला. यावेळी कार्यकर्ते आणि प्रशासन यांच्यात वाद झाला. अखेर ते वादग्रस्त छायाचित्र काढण्यात आले. आणीबाणीला पन्नास वर्षे पूर्ण झाली या निमित्ताने प्रदर्शन भरवले आहे. भारतीय संविधानाची हत्या दोन हजार पंचवीस या वाक्यावरही आक्षेप घेण्यात आला. या आंदोलनात अमित नागटिळे, प्रवीण बनसोडे आणि इतर कार्यकर्ते सहभागी झाले होते.
भीम, जय शिवराय. आज वंचित बहुजन युवा आघाडी कोल्हापूरच्या वतीनं आदरणीय जिल्हाध्यक्ष यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ताराराणी सभागृहाच्या प्रवेशद्वारात अशोक स्तंभ राजमुद्रा असलेलं जे वापरायचं त्या ठिकाणी सेंगोल हे लावून स आणीबाणीचे पन्नास वर्ष आणि दोन हजार पंचवीस अशा प्रकारच्या दिशाभूल करणारे डिझाईन आणि याचं प्रदर्शन हे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या ठिकाणी लावलेलं होतं. याची दखल घेऊन आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आज जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून त्यांना सांगितलं की ही दिशाभूल करणारी जी डिझायनिंग आहेत, जे की या राष्ट्राचं प्रतीक हे अशोक स्तंभ राजमुद्रा आहे, ती वापरली गेली पाहिजे. तर ती कुठल्याही प्रकारचं याचे आदेश नसताना जरी आदेश असतील तर हे भारतीय संविधानाचा अपमान करणारं आहे आणि हे चुकीचं आहे असं आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलेलं आहे आणि या पद्धतीचं निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना दिलेलं आहे. आणि हे हे प्रदर्शन जर हटवलं नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू असा इशारा या माध्यमातून आम्ही त्यांना दिला होता. त्यांना आम्ही एक तासाचा अवधी दिला होता आणि याची माहिती घेऊन त्यांनी आजच्या आंदोलनाला हे खऱ्या अर्थानं यश आलं असं म्हणावं लागेल आणि त्यांनी ते सगळं प्रदर्शन त्या ठिकाणाचं काढून घेतलं. अशा जे पुन्हा होणार नाही याचा अहवाल ते आपल्याला देतील आणि या संदर्भात वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं ह्या उधळून आपण टाकलेलं आहे असं या ठिकाणी मी
आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय कोल्हापूर या ठिकाणी संविधानाची हत्या पंचवीस जून दोन हजार पंचवीस याचा एक महिन्याचा प्रचार या ठिकाणी करण्याचं काम या जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत केंद्र सरकारच्या आदेशान्वये या ठिकाणी सुरू होतं.
खऱ्या अर्थानं तसं बघायला गेलं तर संविधानाची हत्या झालं हे म्हणणं पूर्णतः चुकीचं आहे, कारण संविधानाची हत्या जर झाली असेल तर त्याच वेळेला ऍक्शन का घेतली गेली नाही हा प्रश्न मला या माध्यमातून आपल्याला विचारावासा वाटतो. जर संविधानाची हत्या झाली असेल तर हे कोणत्या नैतिक अधिकारांना त्या खुर्चीवरती बसतात हाही प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो आहे. आज या संविधान हत्या दिनाचा हत्या दिवस या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत त्याचा प्रचार या ठिकाणी सुरू आहे आणि या ठिकाणी जे राष्ट्रीय प्रतीकं ठरलेले आहेत ही ठरलेली प्रतीकं काढून त्या ठिकाणी मनुवादी व्यवस्थेनं प्रस्थापित केलेली त्या ठिकाणी सेंगॉल हे चिन्ह वापरून त्या ठिकाणी जर प्रचार आणि प्रसार होत असेल त्या ठिकाणी तिरंगा आणि सेंगॉल हे वापरा म्हणून सांगितलेलं होतं, पण तिरंग्याचं चिन्ह कुठेही दिसलं नाही. म्हणजे खऱ्या अर्थानं जिल्हाधिकारी कार्यालय सुद्धा योग्य काम करतंय का याचं आत्मचिंतन करणं त्यांनी गरजेचं आहे. सेंगॉल हे चिन्ह राष्ट्रीय चिन्ह म्हणून या ठिकाणी जाहीर करण्याचा आदेश कोणता आहे तो त्यांनी दाखवावा सर्वप्रथम. केंद्राने त्यांना परिपत्रक दिले, ते परिपत्रक खाली फॉलो करतायत. मला या माध्यमातून सरकारला हा प्रश्न विचारायचा आहे की सेंगॉल हे चिन्ह हे खऱ्या अर्थानं भारतीय संविधानानुसार निश्चित केलेलं हे चिन्ह आहे का, हे सर्वप्रथम जिल्हाधिकारी कार्यालयानं जाहीर केलं पाहिजे आणि मग या ठिकाणी हे कार्यक्रम अशा पद्धतीचे चुकीचे राबवले पाहिजे. जर यांना संविधानाच्या चौकटीत राहून जर काम करायचं नसेल तर माझा सरकारला इशारा आहे की आपण ज्या ज्या वेळेला अशी संविधान विघातक, संविधान विरोधी, संविधानाची हत्या खऱ्या अर्थानं करणारे जर कार्यक्रम तुम्ही राबवत राहिला तर याच्या विरोधात वंचित बहुजन आघाडी निश्चितपणानं ताकदीनं रस्त्यावर.